ह्याच्यातला एक कोंबडा घ्यायचा आहे. ह्याच्यातला एक. आणि ही डाळिंबाची बाग आहे पूर्ण. हे पूर्ण डाळिंबाची बाग आहे. हे बघा, कुत्रे भुकायला लागलेत. लय भारी वाटतं. ह्यांनी घर चांगलं बांधलं इथं बंगल्या रानाच्या मध्ये. कुत्रं वरडायला लागलं. मला लय भीती वाटते कुत्र्याची.
मला कुत्रे मसलं लय जावं.
मग ते आपण जिथनं आलो का, ते नवीन रोड झालता मंदिराच्या पाठीमागनं, तिथं मला एकदा कुत्रं चावलेलं. हापशाला जातो का रोड, तिथं एकदा मला चांगलं अजून आठवतं. त्याच्यापासून मला लय भीती वाटते.
बाकी काय बी कशाचं भ्या वाटत नाही.
मला कुत्र्याची भीती वाटते.
साप असू दे, काय बी असू दे, त्याला मी मारतो, पण कुत्रं म्हणलं की माझ्या अंगावर काटलं लगेच. कुत्रं
मला चावलं होतं तेव्हापासून माझ्या मनात भीती बसली होती.
कुत्रं मला जमतच नाही. मोठा कचरा साप असू दे, त्याला मारणारच मी, पण कुत्रं म्हणलं की आपल्याला जमत नाही.
डेंजर.
तिने सारखंच आहे की कोंबडं. पड्याचा घ्यावा तिकडे. ए, जिरपे!
कोंबडा धरायचं आहे का यो?
ठीक आहे, ती धरा पड्याचं. कुठे गेलं की?
तिथनं बघतोय.
एक इकडं आहे की आणि आत.
आतमध्ये पण आहे का?
आहे तिकडे एक आहे.
बाहेरच थांबलेलं बरं आहे मग.
मदत गाडी तुला म्हणजे.
<laughs> तांदूळ वगैरे टाकून कोंबडे बोलवायला लागला तर पकडणार आहेत ते. येऊ द्या फक्त.
जायला आता धरू लागा.
याला टाकला. ठेव दे आता असं.
अरे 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 अरे.
मध्ये अख्खे आई बाहेर, आतली बाहेर निघाली अख्खे.
आता आता आता.
कोंबडा बघू.
पाय बांधा.
हा कोंबडा पकडला. लय पळवलंय आणि चला फायनली कोंबडा पकडलाय.
त्याच्या त्या
हे असं काही शेत आहे. हे आहे लय लय जमवलं कोंबड्यानी आता.
आपल्या घरच्या पत्रा उभा दारात. आज आमुष्य देव देव त्या दिवशी शुक्रवारी करता.
फायनली त्या कोंबड्याला पकडलाय आणि आम्ही आता एक चालू त्याला घेऊन. असा का आहे कोंबडा. हेटभट्टीवर आलोय. त्या काकांचं काहीतरी काम होतं. या बघा हे असं का आहे चिकन.
भर करणं निघून यायचं, उशीर कर नका, पावसा पाण्याचा इकडं जायचं आहे म्हणताय तर.
नाही, पोरं रिक्षा जाते पण वाट चांगली पावसा पाण्याची.
हां, वाटेने काय निवारा का फिवारा आहे तर.
नाही, रिक्षात कसं
काय हसते त्या आजींला.
माझं बी पोरगा आलं ना आलं म्हणजे सगळं करून जातं. मलकाला जातं, अंबाबाईला जातं, बाळूमामाला जातो.
रोहिदास कुठं आहे?
रोहिदास आहे तर तिकडं वाघोलीला.
हे आहे आमची माही.
इथं होता ना?
तुम्ही बघितले असेल हिला भरपूर व्हिडिओ मध्ये.
उतारा पितय लय लय पितय. बायको 4 वर्ष झाले इथं आहे.
जा पाणी पेन गिलास तो पहिले इकडे जा, गिलास ठेव आणि मग ये. हा गिलास ठेवायला गेली. लय आता त्रिशाचं आवरून झालं की निघणार आहे आम्ही. हे बघा लिंबाचा फाटा बिटा सगळं आहे. हे देवाचं सामान तयार केलेलं आहे. इथं पापड. त्रिशाचं झालं की लगेच आम्ही निघणार आहे.
श्रीगणराज गणपती संघ घेऊन साराजपती, चारी बाजूला चार गुण, मध्ये बसले किल्लेदार, वरचा टाचाबार, जटमध्येच वाघाचे कट्टा, जटमध्येच गुरुघरची खूण. पहिले नमन माते पितेला, दुसरे नमन चाल सूर्याला, तिसरे नमन हनुमंताला, चौथे नमन चौसागराला, पाचवे नमन पाची पांडवाला, सहावे नमन द्रौपदीला, सातवे नमन साती असराला, आठवे नमन अक्कलकोटच्या माहिती, नववे नमन नवखंडाला, दहावे नमन गुरुच्या गादीला. आये सात जणी सवासणी, आठवा पोतराज, नववा डबकरी, दहावा गादीचा मानकरी.
ओके शाळेमध्ये होतं तिथे मी. ओके ह्या शाळेमध्ये होतं.
माई, हे बोरे माई. हो हाय का नाही?
काय खाती काय माहित.
<laughs>
नाही.
आता आम्ही आलो दुसऱ्या आमचं जे देव आहे त्याच्याकडे.
हे जाऊन पाहिजे मग.
हे कोण नाही का भेटायचं? बघा की कोणतरी, बघा की एका एका ह्याच्यानेच राहिले.
ए.
खाली लावा. हा हा.
इथं इथं इथं.
दोन्ही हातात लावायचा असतो.
असं कर की.
असा छाप.
बस बस, आता.
इथं थांबली आमची माही. माही, हाय कर, हाय म्हण, हाय. हे बघा कसलं भारी वाटतंय. आबा आलंय, त्याच्या आधी घरी जातो हिला घेऊन, नाही तर ही भिजल. हे बघा, हे 2 मिनटं तुम्हाला दाखवण्यासाठी थांबलं होतं. परत म्हणलं 2-3 वर्ष लागतात परत गावाला यायला, आणि ह्या साईडला ह्या गावाला तर आम्ही येत पण नाही. होय माई, येत नाही का नाही आपण इकडे? बरं चला, निघायचं काय करता? तू राहती इथं, थांब की इथंच. उतर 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 जा. बरं सॉरी, चल. बघा, रस्ता कसला डेंजर आहे यो. चारी साईडला शेत आणि मध्ये रस्ता कसला खतरनाक आहे ह्यो.
चला मित्रांनो, चाललोय आता आम्ही बारनोलीला जाऊ, रानूबाईच्या पाया पडू आणि मग तिथनं परत पुण्याला जाऊ.
ए आईला बोलव बाहेर, आता मी नाही बाई येत तिथं.
आता सगळं झालंय. हे बघा, थोडं सामान होतं टाकून दिले, बाकीचं गाडीमध्ये टाक. माड्याच्या आईला आलेलो आहे. इथं पण दर्शन घ्यायचं आणि मग पुढे निघायचं. हे बघा, आतमध्ये आलेलो आहे. हे असं काय खूप मोठं मंदिर आहे हे. हे बघा, हे असं काही मंदिर आहे चारी साईडने. हे मेन एंट्रन्स आहे आणि हे आता रिनोव्हेशन चालू आहे. ती बॅक एंट्रन्स आहे समोरची. चला आता आपण मंदिरात जाऊ. व्हिडिओ शूटिंग तर अलाउड आहे का नाही काय माहिती नाही. हे बघा, इथं शिवजी आणि नंदी. तर हे मेन मंदिर. हे बघा, दिव्यान मम्मी थांबली तिकडं. हे असं काय मंदिर आहे आणि हे माड्याची आई. दर्शन घ्या सर्वांनी.
बघ ना, बाळाची किरकिर करायची राहू दे ग माता माऊली बघ.
इथं इथं
पैसे सुट्टी नसेल पण त्या दिकी तुझ्याकडचं पैसे हार फुलं आईला वायाचं
दिव्या का पुजारी नाही का?
कुठे गेला काय?
त्यांनी बंद केला. बंद नाही तर कुठे गेला
ते हे जाऊ दे ना, तूच व्हा ना आतमध्ये जाऊन.
पण ते स्टूल
स्टूल घे ना थोडं पाठी मागा ना.
द्या, मी वाहते आता, मी बरोबर जाते, द्या.
जाऊ दे, नको चला, कशा उगाच आतमध्ये जायचं, नको, काय करायचं.
तिथं ठेवून येते ना.
तिथून दर्शन झालं तिथं चांगलं बाद झालं.
<laughs> हा काही गोलू अण्णा अयोध्या नाव आहे अयोध्या. आणि ही त्रिशा.
तुझ्या नावानं माता रुक्मिणी आनंद बाई माझ्या.